मागच्या आठवड्यात एक बातमी महाराष्ट्रभर गाजली, पसरली. भाजप नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याची बातमी. संजय राऊतांनी सगळ्यात आधी हा आरोप केला आणि भर अधिवेशनाच्या काळात विरोधकांनी गोरेंना अक्षरशः रडारावर घेतलं. प्रकरण आणखी तापलं जेव्हा ती महिला थेट माध्यमांच्या समोर आली आणि आपण न्यायासाठी उपोषण करणार आहोत असं तिनं खडसावून सांगितलं. मात्र या सगळ्या प्रकरणात तुषार खरात नावाचा एक पत्रकार होता, ज्यानं जयकुमार गोरेंच्या विवस्त्र फोटो प्रकरणाचा मुद्दा उचलून धरला. गोरेंवर एकामागून एका प्रश्नांची सरबत्ती केली. तुम्ही खरंच त्या महिलेला विवस्त्र फोटो पाठवले का ते आधी सांगा, असं खडसावून आणि मोठ्या हिमतीने विचारलं. जयकुमार गोरेंना जितकं डॅमेज करता येईल आणि सदर पीडितेला न्याय मिळेल याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र आता त्या तुषार खरात यांना अटक करण्यात आले. ॲट्रॉसिटी, विनयभंग, खंडणी, बदनामी करणे अशा अनेक गुन्ह्यांच्या आरोपांखाली त्यांना बेड्या ठोकण्यात आले. जयकुमार गोरेंविरोधात बातम्या दिल्या म्हणूनच तुषार खरात यांना अटक करण्यात आली असं देखील बोललं जात आहे. मात्र गोरेंचा हा डाव त्यांच्यावरच कसा उलटू शकतो, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर नेमकं काय झालं ते एकदा पाहूयात. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंविरोधात एकतर्फी बातम्या दिला या कारणावरून लय भारी युट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आले. जयकुमार गोरे यांच्या विरोधात जवळपास पंच्याऐंशी पेक्षा अधिक बातम्या दाखवल्या, तसंच न्यायालयीन अवमान केला असा ठपका ठेवत पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुषार खरात यांच्यावर वडूज, दहिवडी, म्हसवड, तळबीड, सोलापूर येथील पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती आता पुढे आली आहे. यामध्ये ॲट्रॉसिटी, विनयभंग, खंडणी, बदनामी करणे अशा गुन्ह्यांचा देखील समावेश आहे. जयकुमार गोरे यांची बदनामी थांबवायची असेल तर पाच कोटी रुपयांची खंडणी द्या, अन्यथा काही महिलांकडून खोटे गुन्हे दाखल करायला सांगेल अशी धमकी तुषार खरात यांच्याकडून देण्यात आल्याचा आरोपही तुषार खरात यांच्यावर करण्यात आलाय. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. मात्र गोरेंविरोधातील भूमिकेमुळेच तुषार खरात यांच्यावर ही वेळ आणण्यात आली आहे अशी देखील चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. पत्रकार तुषार खरात यांनी मंत्री जयकुमार गोरेंविरोधात वारंवार आवाज उठवला होता. यासोबतच त्यांनी गोरेंविरोधात युट्यूब चॅनलवर अनेक व्हिडिओज देखील केले होते. जेव्हा या विवस्त्र फोटो प्रकरणाचा गोरेंनी प्रसार माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिलं तेव्हा तुम्ही खरंच त्या महिलेला विवस्त्र फोटो पाठवले का असं हिमतीनं विचारणारे तुषार खरात हेच होते. सांगायचं तात्पर्य हेच की तुषार खरात यांनी गोरेंना अक्षरशः हैराण केलं होतं. यानंतर गोरेंनी लय भारी या युट्यूब चॅनल विरोधात हक्कभंग आणला होता. आता थेट तुषार खरात यांनाच वेगवेगळ्या आरोपांखाली तुरुंगात टाकण्यात आल्यानं यामागं जयकुमार गोरेंचा हात असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तुषार खरात यांच्या अटकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारला खडे बोल सुनावलेत.
पत्रकार हा पत्रकार असतो. तुमच्यातीलच ते एक पत्रकार आहेत. त्यांचं एक छोटं युट्यूब चॅनल आहे. या एका महिलेची बाजू त्यांनी लावून धरली. कोरोनाच्या काळात बोगस बिल केल्याचं प्रकरण समोर आणलं. मृत व्यक्तीच्या नावानं योजनेचं बिल फुकटात काढून भ्रष्टाचारांचा झालेला हा प्रकार समोर आणला. धनगर समाजाच्या हडपलेल्या जमिनीच्या विरोधात आवाज उठवला. अशा तुषार खरात यांना अटक करणं म्हणजे सत्तेचा दुरुपयोग आहे. राजकीय व्यक्तींच्या विरोधात बोलणं म्हणून एखाद्याला अटक करायचं, उचलायचं, जेलमध्ये टाकायचं. खरातांनी मांडलेले मुद्दे सर्वसामान्यांच्या बाजून आहेत. सरकारची मनमानी खपवून न घेता अशा प्रकारे जनतेच्या हितासाठी निस्वार्थीपणे लढणाऱ्या प्रामाणिक पत्रकाराचा आवाज कुणी दाबत असेल तर त्यांच्या मागं आम्ही भक्कमपणे उभं राहू. सर्व मीडियानी त्यांच्या पाठीशी उभं राहील हीच अपेक्षा, असं रोहित पवारांनी म्हटलं. तुषार खरात हे माण खटाव विधानसभा मतदारसंघातीलच रहिवासी आहेत. ते माण तालुक्यात आणि मुंबईमधून वार्तांकन करत असतात. आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते आवाज उठवत असतात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी सातारा जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात ग्राउंड रिपोर्टिंग केलं होतं. तेव्हापासून त्यांचं लय भारी युट्यूब चॅनल घराघरात पोहोचलं. आता जयकुमार गोरे यांच्या विवस्त्र फोटो प्रकरणाचा मुद्दा त्यांनी उचलून धरल्यानं पुन्हा एकदा तुषार खरात हे नाव चर्चेत आलंय. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात ज्या बातम्या सुरू होत्या त्यावरून तुषार खरात यांच्यावर लय भारी कारवाई होणार अशी शंका होती. त्यातच तुषार खरात यांना वेगवेगळे लोक धमक्या देत होते. त्यांचे कॉल रेकॉर्डिंग खरातही यांनी आपल्या चॅनलवर टाकले आहेत. अखेर त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. मात्र आपल्या विरोधात आवाज उठवतोय म्हणून एका पत्रकाराला अटक करणं गोरेंच्या राजकीय कारकिर्दीला नक्कीच न परवडणार आहे. त्यातच जयकुमार गोरे ज्या माण खटाव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात त्या माण खटावमध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. अशा वेळी तुषार खरात यांच्यासारख्या धनगर समाजातील पत्रकाराला जेलमध्ये टाकणं गोरेंना आणखीन अडचणीत आणू शकतं. दुसरी बाब म्हणजे तुषार खरात ज्या प्रकारे जयकुमार गोरेंना टार्गेट करत होते किंवा विवस्त्र फोटो प्रकरणाचा मुद्दा उचलून धरत होते ते बघता त्यांच्याकडे गोरेंविरोधात नक्कीच मोठा पुरावा असण्याची दाट शक्यता आहे. त्या पुराव्यांच्या जोरावरच ते जयकुमार गोरेंना घेरण्याचा प्रयत्न करत असावेत. आता गोरेंनी तुरुंगात टाकल्यानंतर तुषार खरात कोणते पुरावे समोर आणतात का ते देखील बघावं लागेल. असं झाल्यास गोरेंचा डाव त्यांच्यावरच उलटू शकतो. याशिवाय तुषार खरात यांच्या मागे रोहित पवार आणि संजय राऊतांची छुपी ताकदही असू शकते. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुषार खरात यांची अटक योग्य आहे का? खरात यांच्या अटकेमागं जयकुमार गोरेंचा हात आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.